पुण्यामध्ये चंद्रकांत पाटलांसह तीन प्रमुख उमेदवारांना नोटीस देण्यात आलेली आहे. कोथरूडमधील तिन्ही उमेदवारांना निवडणूक अधिकाऱ्यांनी नोटीस दिली आहे. उमेदवारांनी दिलेल्या दैनंदिन खर्चामध्ये तफावत आढळल्यामुळे कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. महायुतीचे उमेदवार चंद्रकांत पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रकांत मोकाटे आणि मनसेचे उमेदवार किशोर शिंदे यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाने उमेदवारांच्या खर्चावर निर्बंध ठेवण्यासाठी चाळीस लाख खर्चाची मर्यादा निश्चित केली आहे आणि याच खर्चामध्ये तफावत असल्यामुळे ही नोटीस पाठवण्यात आली आहे. तर पुण्यामध्ये चंद्रकांत पाटलांसह तीन प्रमुख उमेदवारांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. कोथरूडमधील तिन्ही उमेदवारांना निवडणूक अधिकाऱ्यांनी ही नोटीस बजावलेली आहे. उमेदवारांनी दिलेल्या दैनंदिन खर्चामध्ये तफावत आढळल्यामुळे कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. महायुतीचे उमेदवार चंद्रकांत पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रकांत मोकाटे आणि मनसेचे उमेदवार किशोर शिंदे यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाने उमेदवारांच्या खर्चावर निर्बंध ठेवण्यासाठी चाळीस लाख खर्चाची मर्यादा ही निश्चित केली आहे. मात्र याच खर्चामध्ये तफावत आढळली आणि त्यामुळेच ही नोटीस या तीनही उमेदवारांना पाठवण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यामधील जे तीन उमेदवार आहेत कोथरूडमधील, त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे, खर्चामध्ये तफावत सापडली आहे, त्यामुळे काय अधिकची माहिती आहे?
खरं तर सगळ्या उमेदवारांना जे आहे ते दैनंदिन तपशील निवडणूक आयोगाला खर्चाबाबत द्यावा लागत असतो आणि हा खर्चाचा तपशील जो आहे तो व्हेरीफाय देखील केला जातो. आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघातील तिन्ही उमेदवारांच्या ज्या आहेत त्या तफावती जे आढळलेल्या पाहायला मिळतात आणि यामुळेच निवडणूक अधिकाऱ्यांनी जे आहे ते या तिघांना देखील नोटिसा पाठवलेल्या आहेत. यामध्ये भाजपचे उमेदवार चंद्रकांत पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रकांत मोकाटे आणि मनसेचे किशोर शिंदे या तिघांमध्ये देखील काहीशी तफावत आढळते. अगदी चंद्रकांत पाटलांचा खर्च जवळपास साडेसात लाखांहून अधिकचा आहे, परंतु त्यांनी दोनच लाख रुपयांचा खर्च जो आहे तो दाखवलेला आहे. साधारणतः पाच साडेपाच लाखांची तफावत त्यांच्यामध्ये आढळते. दोन अडीच लाखांची तफावत जी आहे ती मोकाटेंची देखील आढळलेली आहे आणि यामुळेच निवडणूक आयोगाने जे आहे ते यांना पुन्हा एकदा या नोटीस पाठवून पुन्हा एकदा खर्चाचा जो आहे तो व्यवस्थित तपशील जो आहे तो द्यावा अशी विनंती जी आहे ती केलेली आहे. त्यामुळे आता भविष्यामध्ये या तिन्ही उमेदवारांकडून जे आहे ते अशा प्रकारची नोटीस आल्यानंतर खर्चाचा व्यवस्थित तपशील दिला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. नाहीतर निवडणूक आयोगाकडून यांच्यावरती कारवाई देखील केली जाऊ शकते, कारण का यापूर्वी देखील अशा प्रकारे घडलेलं आहे.
जी
जर का तिसऱ्या व्यक्तीने बाहेरून कुणी जर का या तिघांवरती कारवाईची मागणी केली तर निवडणूक आयोगाला या प्रकरणाच्या खोलवर जाऊन कारवाई करावी लागू शकते. त्यामुळे या तिघांकडून आता या नोटिसीनंतर निवडणूक आयोगाला पुन्हा एकदा व्यवस्थित खर्चाचा तपशील दिला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं असेल. जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.